बघा, 11 मित्रांनी हाॅटेलात प्रत्येकाने समान बिल द्यायचे ठरवले, परंतु 10 मित्रांनी प्रत्येकी 50 रुपये दिल्याने 11व्या मित्राला 60 रुपये जास्त द्यावे लागले. तर 11व्या मित्राने किती रुपये बिल दिले असा संमिश्र प्रश्न. लेकरांनो, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. स्पर्धा परीक्षेमध्ये खास करून ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये सरावासाठी शेकडो हजारो प्रश्न. लक्ष द्या, प्रश्न कुठलाही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये माझ्या सहभागी व्हा, तिथं तुम्हाला दररोज अशा असंख्य प्रश्नांचा सराव करता येईल. हा प्रश्न कसा सोडवायचा? 11 मित्रांनी हाॅटेलात प्रत्येकानं समान बिल द्यायचं बाबा असं ठरवलं. मग प्रत्येकाने समान म्हणजे उदाहरणार्थ प्रत्येकानं द्यायचं बिल किती बाबा? प्रत्येकाने द्यावयाचे बिल जर समजा एक्स रुपया आम्ही जर असं आहे ठरवलं तर 11 जण समीकरण स्वरूप किती बिल देणार, किती बिल पेड करणार हा प्रश्न. प्रत्येकाने उदाहरणार्थ एक्स समान बिल द्यायचं, प्रत्येक जण उदाहरणार्थ एक्स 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 अशा पद्धतीने बिल देणार, म्हणजे सरासरी एक्स बिल देणार. 11 जणांचं बिल किती होणार? एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बिल, म्हणजे अर्थात हे बिल होईल 11 एक्स. परंतु गणित म्हणते की 10 जणांनी प्रत्येकी 50 रुपये बिल दिलं. मग इथं 10 जणांनी 10 मित्रांनी दिलेलं बिल किती हा प्रश्न. 10 मित्रांचं बिल किती बाबा हा प्रश्न. 10 जणांनी प्रति 50 रुपये याप्रमाणे बिल दिलं. हा गुणाकार जेव्हा करू जाल तेव्हा 500 रुपये 10 जणांचं बिल. ओके, 10 जणांनी 50 रुपये बिल दिल्यामुळे झालं काय की 11व्या मित्राला 60 रुपये जास्त द्यावे लागले. 11व्या मित्राचं बिल म्हणजे 11व्या मित्रानं दिलेलं बिल किती बाबा? प्रत्येक जण इथं एक्स रुपया देणार, 10 मित्रांनी 50 रुपये प्रत्येकी बिल दिल्यामुळं 11व्या मित्राला गणित म्हणते की 60 रुपये जास्त द्यावे लागले. म्हणजे 11व्या मित्रानं दिलेलं समीकरण स्वरूप बिल किती हो? एक्स अधिक 60. लक्षात घ्या, हे जे समीकरण स्वरूप पूर्वी सर्वांनी हॉटेलमध्ये बसलेल्या 11 मित्रांनी समान बिल द्यायचं ठरवलं होतं, ते समान बिल लेकरांनो आहे 11x. हे 11x इथं मांडा. पैकी 500 रुपये बिल 10 जणांनी दिलं, याला अधिक स्वरूपात 11व्या मित्राचं हे एक्स अधिक 60 बिल कंसामध्ये. म्हणजे ह्या दोन गोष्टी ह्या एका गोष्टीशी सानिध्य साधतात. म्हणजे ह्या दोन गोष्टी ॲज इक्वल आहेत, दोन्ही राशीतली ही मांडणी ॲज इक्वल आहे. पुढे चला सर, 11x बराबर 500 अधिक एक्स अधिक 60. लेकरांनो 11x कडे येताना हे एक्स वजा स्वरूपात, तर ही बेरीज 560. या एक्स 11x मधून एक्स वजा करा, वजा बाकी 10x समोर 560, एक्स ला एकटं करा, 560 कडे जाताना हे 10 भागीला स्वरूपात का मांडायचे असा प्रश्न. प्रत्येक गणिताला काहीतरी गुणधर्म असतात, सराव करा लेकरांनो, लक्ष द्या. हे गुणधर्म पाठ करा. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक. हे काही ठोकताळे, बारकावे, क्लुप्त्या, गुणधर्म, गृहीतक, त्याला काय म्हणायचं ते नाव द्या, पाठ करा. शून्याला शून्य खलास होईल. एक्स बराबर 56 ही किंमत मिळाली. एक्स म्हणजे 56. पूर्वी प्रत्येकानं असं ठरवलं की बाबा प्रत्येकानं 56 56 याप्रमाणे बिल द्यायचं, परंतु 10 जणांना प्रत्येकी 50 रुपये दिल्यामुळं 11व्या मित्राला 60 रुपये जास्त द्यावे लागले. तर 11व्या मित्राने दिलेलं बिल किती? तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे 11व्या मित्रानं दिलेलं बिल किती बाबा? तर त्यानं यक्स ठरल्याप्रमाणे तर दिलेच, परंतु 60 रुपये शिल्लक दिले. 11व्या मित्राने दिलेलं बिल इथं समीकरण स्वरूप मांडलं वाचन. मग आता यक्सचं मूल्य 56 आलं लेकरांनो. यक्सच्या ठिकाणी अधिक 60 रुपये त्याने एक्स्ट्रा दिलेले, ही जर बेरीज करू गेले तर 60 50 110 आणि 6 116 रुपये हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर सापडते. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, आवर्जून चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.